uddhav thackeray भाषणासाठी उभे राहिले. समोरून एक जण घोषणा देऊ लागला. त्याने उद्धव ठाकरेंचा उल्लेख शिवसेना प्रमुख असा केला. त्यावर ठाकरेंनी त्याला उत्तर दिलं. त्यानंतर मागे एक महिला पदाधिकारी उभी राहिली. हातावर बाळासाहेबांचा टॅटू असलेल्या त्या महिलेने घोषणा दिल्या. तितक्यात समोरून एक तरुण घोषणा देण्यासाठी उभा राहिला. विशेष म्हणजे तो तरुण मराठी कलाकार होता. त्यालाही ठाकरेंनी घोषणा देण्यास सांगितलं. त्यामुळे ठाकरेंच्या भाषणाआधी सभेत काय काय घडलं पहा.
शिवसेना प्रमुख एकच.
भवानी, जय भवानी. हा बुलंद आवाज कुणाचा?
हा बाबा दे घोषणा दे.
अखंड हिंदुस्थानचे कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, देव देश धर्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट सर सेनापती महानेता माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
त्यांचा त्यांचा अरे
शिवसेना, शिवसेना.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो, काय तुमचं वर्णन करू. सोनईमधल्या सोन्यासारख्या माझ्या मर्द मावळ्यानो, मी राज्यभर फिरतोय आणि खरंच मी भारावून गेलोय. कारण शंकरराव, तुम्ही वर्णन केलं, आपला पक्ष त्यांनी चोरला, धनुष्यबाण चोरलं, सगळं चोरलं. त्यांना असं वाटलं uddhav thackeray एकटा आता काय करू शकणार नाही आणि माझ्या हातात तर आज काहीच नाहीये. म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या सभेला अशी गर्दी मी समजू शकतो, पण ज्याच्याकडे यांनी पक्ष ठेवला नाही, चिन्ह ठेवलं नाही, माझ्या हातात काही नाही, आत्ता मी तुम्हाला काही देऊ शकत नाही, तरी देखील तुम्ही माझ्यावरती एवढं प्रेम करताय. मी तुमच्यासमोर खरंच नतमस्तक आहे. हा, काही देऊ शकत नाही.
तर ठाकरेंच्या भाषणाआधीच जोरदार घोषणाबाजी झाली, पण चर्चा झाली महिला शिवसैनिकाची आणि त्या मराठी कलाकाराची. uddhav thackeray आपलं भाषण थांबवून दोघांकडेही बघतच राहिले. तो तरुण एक मराठी कलाकार आहे. अभिषेक बारहाते हा चला हवा येऊ द्याच्या मंचावर अनेक वेळा दिसलाय. तोच या सभेत ठाकरेंसाठी घोषणा देताना पाहायला मिळाला. त्यामुळे ठाकरेंच्या या सभेत या घोषणाबाजीची चांगलीच चर्चा झाली आहे. याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करा.